आज जगाची आर्थिक स्थिती कशी आहे यावर विचारवंतामध्ये मतभेद आढळतात. तरी पण काही अर्थशास्त्रज्ञाच्या मते आज जग हे आर्थिक मंदीच्या स्थितीत आहे व पर्यावरणीय अर्थशास्त्रज्ञाच्या मते आज जगात आर्थिक वाढीचा अंत झालेला आहे. हा विषय एक अत्यंत संदिग्ध, गुंतागुंतीचा असा असला तरी या संदर्भात काही दिशा स्पष्ट होऊ शकते. आपण पाहिले की 20व्या शतकामध्ये नैसर्गिक साधनसामुग्री विपुल होती आणि ऊर्जा साधने, विशेषतः तेल, कोळसा आणि वायू हे विपुल प्रमाणात होतं आणि स्वस्त होतं. या स्वस्त आणि विपुलतेमुळं 20व्या शतकामध्ये जगाची आर्थिक वाढ ही फार मोठ्या प्रमाणावर झाली. त्याचे सर्व फायदे समाजातल्या वेगवेगळ्या वर्गाला विषम जरी मिळाले असले तरी सर्वांना मिळाले. अशा परिस्थितीमध्ये एक जो गृहीतक होतं की ही पृथ्वी अमर्यादित संसाधनं असणारा ग्रह आहे, त्याला थोडासा तडा गेला आणि नंतर विचारवंतांनी असा एक दुसरा विचार मांडला की ही पृथ्वी मर्यादित संसाधनं असणारा ग्रह आहे व त्याच्यावरती अंतहीन आर्थिक वाढ होऊ शकत नाही. या विचारवंताच्या मतानुसार आत्ता जर आपण अधिक आर्थिक वाढ केली तर ती पर्यावरणीय दृष्ट्या सुसंगत नाही. पर्यावरणाचा विनाश अटळ आहे. आजच आपल्याला 1.8 पृथ्वीची उपभोगासाठी गरज आहे व 2030ला आपण 2 पृथ्वीच्या उपभोगात असू. अशा परिस्थितीमध्ये मग आज जग हे आर्थिक मंदीत अडकलेलं असताना यातून बाहेर कसं पडणार? काही विचारवंताच्या मते की जसं आपण 2029च्या आर्थिक मंदीतून बाहेर पडलो, 1980च्या आर्थिक मंदीतून बाहेर पडलो, तसं आता 2008च्या आर्थिक मंदीतून सुद्धा बाहेर पडू. परंतु त्यात धोका असा आहे, एकतर आपली नैसर्गिक साधनसामुग्री आणि ऊर्जा साधने हे अत्यंत दुर्मिळ आणि महागडी होत चाललेले आहेत. आपण जर अधिक ऊर्जा साधने वापरली तर त्याचा अनिष्ट परिणाम पुन्हा पर्यावरणावरती होतो. आपण तेल, कोळसा आणि वायू याचा वापर वाढवला तर हरितगृह वायू आपण हवेमध्ये जास्त सोडू आणि आपलं तापमान वाढ 1.5 डिग्री सेल्सिअसच्या जर पुढं गेलं तर आपण पुन्हा न परतीच्या मार्गावर असू आणि एक पर्यावरणीय विनाशाकडे आपण जाऊ.
म्हणून दुसरा विचार असा समोर येतो की आत्ता आर्थिक वाढ करणं शक्य नाही, म्हणून मानवजातीने एक वेगळा विचार करण्याची गरज आहे. आज आपले जे पर्यावरण मारक अर्थव्यवस्था झालेली आहे, पर्यावरणीय व्यवस्था विनाशाकडे चाललेली आहे, याच्यातून बाहेर पडण्यासाठी आपल्याला एका नवीन विचाराची गरज आहे. परंतु आज दोन विचार प्रवाह पुन्हा याच्यामध्ये प्रबळ समोर येत आहेत. एक आहे की सुधारणावाद आणि दुसरा आहे मूलभूत सामाजिक परिवर्तन. सुधारणावादाच्या मते पुन्हा आर्थिक वाढ सुरू करून जगातल्या सरकारांनी पुन्हा सकल एकूण उत्पन्न, GDP ज्याला आपण म्हणतो, ते वाढवलं पाहिजे. मग नोकऱ्या मिळतील, नफा वाढेल, पुन्हा गुंतवणूक होईल. परंतु हे सगळं करणं आता शक्य नाही, कारण ती साधनं आपल्याकडे उपलब्ध नाहीत आणि ही मानणारा जास्त वर्ग आहे. परंतु काही लोक असं मानतायत की आता आपल्याला या परिस्थितीतून जर बाहेर पडायचं असेल तर एक मूलभूत सामाजिक परिवर्तन करणे गरजेचं आहे. तर ते परिवर्तनाची दिशा काय असली पाहिजे याबद्दलही काही विचार आपल्याला मांडता येऊ शकतात. धन्यवाद.